नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर सगळ्या राजकीय पक्षांनी आपापल्या प्रतिक्रिया दिल्या. त्याच्यामध्ये अर्थातच उद्धव ठाकरे यांच्या गटाला मोठं नुकसान सहन करावं लागलं. मागच्या वेळेला उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकसंध होती, त्यावेळेला जवळपास 56 जागा त्यांना जिंकता आल्या होत्या. पण आता त्याच्यामध्ये विभाजन झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या गटाने 20 जागा जिंकल्या. आणि त्यानंतर प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे म्हणाले की एक कुटुंब प्रमुख म्हणून मी Maharashtra च्या जनतेकडे पाहत होतो, त्यांच्याशी संवाद साधत होतो, त्यांच्याशी तळमळीने बोलत होतो, पण मला Maharashtra च्या जनतेने हे जे काही अपयश दाखवलेलं आहे तर ते अपयश जे आहे त्याची मला कल्पना नव्हती. मला विश्वासच बसत नाही की Maharashtra तली जनता आपल्या कुटुंब प्रमुखाबद्दल असं काही करेल, त्यामुळे नक्कीच इथे काहीतरी गडबड आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिली होती.
कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा Maharashtra हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये. कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी Maharashtra ला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा Maharashtra हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये. नक्की काहीतरी गडबड आहे.
उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया जी आहे ती त्यांच्या दृष्टीने म्हणजे त्यांना जे काही यश मिळालेलं आहे या निवडणुकीत 20च जागा त्यांना मिळू शकल्या, ते त्या दृष्टीने त्यांनी ही पोटतिडकीने प्रतिक्रिया व्यक्त केली. पण ती व्यक्त करताना 2019मध्ये आपण नेमकं याच Maharashtra तल्या जनतेला काय नेमकं दिलं, एक कुटुंब प्रमुख म्हणून म्हणा किंवा पक्षप्रमुख म्हणून म्हणा, आपण काय दिलं याचा सुद्धा विचार करण्याची आवश्यकता होती. 2019मध्ये याच Maharashtra च्या जनतेने उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांच्या युतीला म्हणजे भाजप आणि शिवसेना यांच्या युतीला भरभरून मतं दिली होती, बहुमत दिलं होतं दोघांना मिळून. आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना विरोधी पक्षात बसण्याचा कौल दिला होता, ते स्वतः शरद पवार यांनी मान्यही केलं होतं. पण उद्धव ठाकरेंनी ते मान्य केलं का? Maharashtra तल्या जनतेने दिलेला कौल आज जेव्हा ते म्हणतात आपण कुटुंब प्रमुख आहोत Maharashtra चे, आणि Maharashtra तली जनतेने हा नेमकं काय केलं, आपल्यावर विश्वास दाखवला नाही Maharashtra तल्या जनतेने. मग तेव्हा दाखवला होता ना, तो दाखवलेला असताना सुद्धा भाजप आणि शिवसेना यांचं सरकार यायला पाहिजे होतं. स्वाभाविक होतं, सगळ्या पूर्ण Maharashtra ला वाटत होतं की आता सरकार येणार ते युतीचंच. पण त्यावेळेला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत गेले तेव्हा किती Maharashtra तल्या सगळ्या जनतेला धक्का बसला. तेव्हा Maharashtra तली जनता सुद्धा हेच विचारत होती की उद्धव ठाकरे यांच्यावर आमचा केवढा विश्वास होता आणि त्या विश्वासापोटीच आम्ही त्यांना मतदान केलं होतं. पण उद्धव ठाकरेंनी तो विश्वास सार्थ केला नाही. उलट ते ज्यांच्यावर टीका करत होते निवडणुकीच्या प्रचारादरम्यान त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबतच गेले आणि मुख्यमंत्री सुद्धा झाले. मग आम्ही जो विश्वास ठेवला होता त्याचं काय करायचं, हा प्रश्न विचारला होता की नाही Maharashtra तल्या जनतेने? अजूनही लोकांच्या मनामध्ये तो प्रश्न आहे. भलेही तिथे उद्धव ठाकरे कारण काही देत असले की बंद दरवाजाआड मला वचन दिलं होतं मुख्यमंत्री होण्याचं आणि ते पाळलं नाही, त्याचा लोकांशी काही संबंध नव्हता. कारण उद्धव ठाकरेंनी कधीही निवडणुकीच्या दरम्यान 2019ला सांगितलं नाही की मी मुख्यमंत्री होणार आहे किंवा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा उद्धव ठाकरे असतील, असं कधीही कोणी जाहीर केलं नाही. उलट नरेंद्र मोदी, अमित शाह इथे जेव्हा जेव्हा प्रचारासाठी आले त्यावेळेला देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील हेच दिसून येत होतं, सांगितलं जात होतं. पण त्याला कधी उद्धव ठाकरेंनी विरोध केला नाही. त्यामुळे Maharashtra तल्या जनतेचा विश्वास होता की पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील. आणि जे 5 वर्ष सरकार चाललं 2014 पासून कोणत्याही पद्धतीचा अडथळा न येता तसंच सरकार पुन्हा स्थापन होईल. पण उद्धव ठाकरेंनी तो विश्वास सार्थ ठरवला का जनतेचा? तर ठरवला नाही. मग आज कोणत्या अधिकाराने ते जनतेला विचारू शकतात की तुमच्यावर माझा विश्वास होता, मी कुटुंब प्रमुख म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही मला मत दिलं नाहीत, तुम्ही मला अपयश दाखवलं, म्हणजेच काहीतरी गडबड आहे. म्हणजे एक प्रकारे Maharashtra तल्या जनतेवरचा अविश्वास आहे. जेव्हा आपण निवडणुकीला सामोरे जातो, कोणताही राजकीय पक्ष, कोणताही व्यक्ती, नेता, या त्याचा जनतेवर विश्वास असला पाहिजे की जनता मला मत देईल. दिलं नाही तर ठीक आहे, जनतेने मला काही कारणास्तव मत दिलं नसेल, मी पसंतीचा उमेदवार नसेन त्यांचा, मी पुढच्या काळामध्ये त्यांच्या पसंतीस उतरण्यासाठी प्रयत्न करेन, त्यांच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा प्रयत्न करेन, असं माणूस म्हणतो आणि तसं म्हटलं पाहिजे लोकशाहीमध्ये. केवळ मलाच निवडून द्या, मला जर निवडून दिलं नाहीत तर मी तुम्हाला जाब विचारेन की तुम्ही माझ्यावर विश्वास का दाखवत नाही आहात, तुम्ही दुसऱ्यावर कसा काय विश्वास दाखवू शकता, काहीतरी गडबड झालेली आहे. म्हणजे असा प्रश्न लोकशाहीमध्ये विचारता येत नाही. त्यामुळे लोकांनी आत्ताच्या या निवडणुकीमध्ये जी काही मतं दिलेली आहेत ती लोकांनी सुज्ञपणे तो निर्णय घेतलेला आहे. लोक काही मूर्ख नाही आहेत. लोकांना वाटलं की उद्धव ठाकरे जे आहेत त्यांच्यावर विश्वास दाखवला, पण त्यांनी काय विश्वासाला पात्र व्हावं असं कृती केली नाही. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले, ज्यांना आम्ही विरोधी पक्षात बसवलं होतं. मग आत्ता कशाला मतं द्या, आणि आत्ता ते त्यांच्यासोबतच आहेत, त्यांच्यासोबतच महाविकास आघाडीमध्ये आहेत. मग त्यापेक्षा जे देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांना आपण मतं दिली होती 2019ला, 100पेक्षा अधिक जागा त्यांना निवडून दिल्या होत्या, त्यांनाच पुन्हा निवडून देऊ. बरं, बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, हे विचार घेऊनच उद्धव ठाकरे 2019च्या निवडणुकीला सामोरे गेले होते ना. मग ते बाळासाहेबांचे विचार नंतर मात्र त्यांनी सोडून दिले. असा आरोप नुसता होतोय असं नव्हे, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहायचं तर हिंदुत्वाचा विचार, मुस्लिम लांगुल चालनाला विरोध करणं हे आपल्याला करता येणार नाही, हे उद्धव ठाकरेंना कळलं. त्यामुळे मुस्लिम लांगुल चालन करत राहणं, आणि आत्ता सुद्धा निवडणुकीत पाहिलं, लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा, मुस्लिमांची मतं हातून जाऊ नयेत या दृष्टीने प्रयत्न केले गेले. म्हणजे लोकांना हिंदुत्ववादी सरकार तेव्हा हवं होतं 2019ला, बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी व्यक्ती हवी होती. पण तो विश्वास जो आहे तो सार्थ ठरवला नाही उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे आज त्यांना प्रश्न विचारायचा अधिकार नाही आहे लोकांना की तुम्ही माझा विश्वासघात केलात की तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला नाहीत, मी तुमचा कुटुंब प्रमुख होतो. हा कुटुंब प्रमुख जे आहे ते काय लोकांनी ठरवलं नव्हतं, हे मीडियाने ठरवलं होतं की हे कुटुंब प्रमुख आहेत. त्या कुटुंब प्रमुख जो असतो तो पहिली गोष्ट म्हणजे आपल्या कुटुंबातल्या सदस्यांवर विश्वास दाखवतो आणि कुटुंबातल्या सदस्यांनाही त्याच्यावर विश्वास असायला पाहिजे, एकमेकाप्रती विश्वास असला पाहिजे. तो मात्र उद्धव ठाकरेंनी तेव्हा दाखवला नाही विश्वास. लोकांनी जे काही विश्वासा पोटी जी काही मतं दिली होती त्याचा मान राखला नाही, हेच लोकांचं मत होतं. आणि त्यामुळे यावेळेला त्यांनी ठरवलं की जर उद्धव ठाकरे आपण ज्यांना विरोधी पक्षात बसवलं त्यांच्यासोबतच आहेत अजून, तर ठीक आहे, आपण फडणवीसांना निवडून देऊ, त्यांच्यासोबत असलेल्या पक्षांना निवडून देऊ. आणि तशा पद्धतीने लोकांनी मतांच्या रूपामध्ये प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. त्यात काय चुकलं लोकांचं? तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.